सध्या फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर तसेच सोलापूर शहर हद्दीत घडत असलेल्या मालाविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील असलेले आरोपी माऊली शैलेश मुद्दे, राहणार बुधवारपेठ, वाडीवेस, वडार गल्ली, सोलापूर, ग्रंथराज उर्फ मंथन बसन्या महेंद्रकर वय एकोणीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर उद्यानाच्या पाठीमागे, कुणाल किसन कांबळे वय एकोणतीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर उद्यानाच्या बाजूला, सोलापूर, केशव उत्तम फडतरे वय सत्तावीस, राहणार शेटे वस्ती, सोलापूर, गणेश किसन बोधवाले वय सव्वीस, राहणार बेडरपूल लष्कर, सोलापूर, राहुल बाळासाहेब जाधव वय तीस, राहणार उत्तर कसबा कैकाड गल्ली, सोलापूर, श्रीकांत विष्णू वाघमारे वय अडोतीस, राहणार मेंगाणेनगर, बार्शी रोड, बाळे, सोलापूर, कल्याण निवासी घुगे वय बावीस, राहणार M S C colony, Budhwar Peth, Solapur, Badal Ashok Bansode वय बावीस, राहणार सिद्धेश्वर पेठ, टेकड, सोलापूर, अभिषेक लोंढे वय तेवीस, राहणार निराळे वस्ती, सोलापूर, शसीम शाबुद्दीन वय चोवीस, राहणार हाजी हजरत खान चाळ, मुरारजी पेठ, सोलापूर, अभिजित जाधव वय पस्तीस, राहणार उत्तर कसबा, सोलापूर, प्रसाद काशीद भागवत वय एकोणचाळीस, राहणार मुरारजी पेठ, अशोक कामठे साहेब रेस्ट हाऊस समोर, मुरारजी पेठ, सोलापूर, विकास गावळे वय चाळीस, राहणार जुना पुणा नाका, सोलापूर, रोहित भीमा गवळी वय अठ्ठावीस, राहणार मारुती मंदिराजवळ, गवळी वस्ती, देगाव रोड, सोलापूर. या आरोपितांना पोलीस ठाण्यात आणून त्यांना हजेरीवरील सर्व अंमलदारांना दाखवण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हवालदार परीट, पोलीस हवालदार चुंगे, police Naik Bhimde, Nitin More, police constable Pankaj Ghadge, Amol Kharatmal, Atish Patil, Vinod Bhatkar, police constable Shashikant Darade, Tausif Shaikh यांनी केली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.